आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, ब्राह्मणगाव, गंगाखेड रोड, परभणी. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, परभणी. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
काही पदाधिकाऱ्यांच्या पक्ष सोडण्यानं काँग्रेस पक्षाला काही फरक पडलेला नाही. जिल्ह्यातील काँग्रेस अभेद्य आहे. त्यामुळं येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचाच झेंडा फडकणार असल्याचं प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते अतूल लोंढे यांनी आज परभणीत पत्रकार परिषदेत केलं आहे. परभणीतल्या सावली विश्रामगृहा इथं पक्षाच्या आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या पत्रकार परिषदेला माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सुरेश देशमुख, अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, नदीम इनामदार, रवी सोनकांबळे, बाळासाहेब देशमुख, अतिकुर रहमान, रविराज देशमुख, नागसेन भेरजे, अमोल जाधव आदींची उपस्थिती होती. परभणी येथील बहुचर्चित सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं 2 ऑगस्ट रोजी येथील नवामोंढा पोलिसात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात संविधान प्रस्ताविकाची मागील वर्षी 10 डिसेंबरला अज्ञात व्यक्तीनं विटंबना केली होती. या निषेधार्थ दुसऱ्या दिवशी परभणी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंद दरम्यान झालेल्या दगडफेक प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाला नवामोंढा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तर न्यायालयीन कोठडीत असताना सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याचं मागील 15 डिसेंबर रोजी उघडकीला आलं होतं. या प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाल्याचा आरोप करत सोमनाथची आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती. खंडपीठानं या प्रकरणी एक आठवड्यात गुन्हे दाखल करण्याचे आदेश नवामोंढा पोलिसांना दिले होते. मात्र राज्य सरकारनं या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचा आदेश कायम ठेवत राज्य सरकारची याचिका दाखल करून घेण्यास नकार दिला होता. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं शनिवारी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात नवामोंढा पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणात नवामोंढा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्यानं याबाबत संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
काँग्रेसच्या परभणीच्या जिल्हाध्यक्षपदाबाबत काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते अतूल लोंढे म्हणाले, पक्षाचे नेते गेले असले तरी कार्यकर्ते जागेवरून हलले नाहीत, त्यामुळं पक्षात तसूभरही फरक पडलेला नाही. तसंच नवीन जिल्हाध्यक्ष निवडीसाठी आपण सर्व पदाधिकारी, पक्षाच्या आघाड्या आणि सेल व समित्यांची सविस्तर चर्चा करून याबाबत यासंबंधीचा अहवाल वरिष्ठांना पाठवणार आहोत. त्यानुसार प्रदेशाध्यक्ष जिल्हाध्यक्ष निवडीबाबतचे निर्णय घेतील. तर हे महायुती सरकार शेतकरी व युवक विरोधी असल्याची टीका यांनी यावेळी केली. या सरकारनं आतापर्यंत दिलेलं कोणतंही आश्वासन पाळलं नाही. तसंच शक्तीपीठ मार्ग हा अदानीच्या भल्यासाठी केला जातोय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद पडेल असा दावा देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, परभणी. मोबाईल 9975512126.
प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्या अध्यक्षतेखाली 1 ऑगस्ट रोजी जिल्हा कार्यकारिणी तसंच जिल्ह्यातील सर्व तालुका प्रमुख व शहर प्रमुखांची बैठक शासकीय विश्रामगृहावर पार पडली. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू, राष्ट्रीय अध्यक्ष बल्लू जवंजाळ, जिल्हा संपर्क प्रमुख प्रवीण हेंडवे, पक्षनिरीक्षक अमित ठाकूर यांच्या सूचनेनुसार या बैठकीमध्ये जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं पदाधिकाऱ्यांच्या नव्यानं नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अभिष्टचिंतनानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून 1 ऑगस्ट रोजी लोकराज्य मित्रमंडळ व महाराजा मित्रमंडळ आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं शहरातील महामृत्युंजय पारदेश्वर मंदिरामध्ये व्यंकटराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरती करण्यात आली. यावेळी व्यंकटराव शिंदे यांनी महाआरती करून प्रसाद म्हणून पेढे वाटप केले. तर यावेळी मित्रमंडळातील पदाधिकारी, सकल मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. दैठणा इथं मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीजवळून जाणाऱ्या रस्त्यालगत खड्डा खोदताना ग्रामस्थांनी रस्ता सोडून खड्डा खोदण्याची मागणी केली. त्यानंतर मुस्लिम समाजानं चालू असलेला अंत्यविधी थांबवला, पण तणाव वाढल्यानंतर तहसील व पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्यानंतर अंत्यविधी करण्यात आला. ही घटना आज 2 ऑगस्ट रोजी घडली आहे. दैठणा येथील एका वृद्ध नागरिकाचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये खड्डा खोदत असतानाच बाजूच्या शेतकऱ्यानं वाट सोडून अंत्यविधी करा असं सांगितलं आणि वाद उफाळला. मयत इसमाच्या नातेवाईकांनी तहसीलदार यांनी जागेची मोजणी करून दिल्यानंतरच अंत्यविधी करण्यात येईल असा पवित्रा घेतला. त्यामुळं पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांची एकच तारांबळ उडाली होती. पोलीस उपाधीक्षक डंबाळे यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे.
महाराष्ट्रातील अवयवदानाचं प्रमाण वाढावं व अवयवदानाच्या प्रतीक्षेतील रुग्णांना नवजीवन मिळावं यासाठी राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली 3 ते 15 ऑगस्ट दरम्यान अवयवदान पंधरवाडा ही एक चळवळ म्हणून राज्यभरात राबवली जाणार आहे. या कालावधीत व्यापक जनजागृती व समाजाभिमुख उपक्रम राबवण्याचे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी 28 जुलै रोजी इथं मुंबईत झालेल्या नियोजन बैठकीत दिले होते. त्यानुसार या मोहिमेमध्ये शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था, धार्मिक संस्था, आरोग्य संस्था व सामाजिक कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग घेतला जाणार आहे. त्याचबरोबर रोट्टो सोट्टो महाराष्ट्रासारख्या विभागीय प्रत्यारोपण समन्वय समित्या व ZTCC Mumbai, Pune, Nagpur व छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्यानं हे अभियान राज्यभरात राबवण्यात येणार आहे. वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करून व शासनातील वरिष्ठ नेत्यांशी विचारविनिमय करून चुडावा मरसूल बायपास प्रस्तावित रेल्वे मार्ग रद्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करू व पुर्णेकरांसोबत होणारा अन्याय दूर करू, असं आश्वासन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज पूर्णेतील भेटण्यास केलेल्या शिष्टमंडळाला दिलेलं आहे. पूर्णा तालुक्यातल्या चुडावा मरसूल बायपास प्रस्तावित लोहमार्ग रद्द करण्यात यावा यासाठी पूर्णेतील सर्व नागरिकांनी नुकतीच एक व्यापक बैठक घेऊन याबाबत विरोध केला होता. या संदर्भात शासन स्तरावर व प्रशासकीय स्तरावर पुण्यातील नागरिक आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. शेतकरी, व्यापारी व सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती या प्रस्तावित लोहमार्गाला विरोध करत आहेत. त्या अनुषंगानं पुण्यातील एका शिष्टमंडळानं आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेतली. या शिष्टमंडळामध्ये प्रदीप नन्नवरे, सुनील डुबेवार, लक्ष्मीकांत कदम, अजय ठाकूर, विनय भोरे, अंकुश बोकारे आदींची उपस्थिती होती. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली आज जिंतूर तालुक्यातल्या बोरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बोरी सर्कलमधील 17 ग्रामपंचायतीतील प्रधानमंत्री ग्राम आवास योजना टप्पा 2 अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीपत्र विवरण तथा लाभार्थी गृह प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर, गटविकास अधिकारी सुभाष मानकर, नायब तहसीलदार प्रशांत राखे, ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
भारतीय जनता पक्षाची आज परभणी ग्रामीण जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात पदाधिकारी निवड आणि नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर तर प्रमुख उपस्थिती म्हणून पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी मंत्री सुरेश वरपुडकर, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, प्रेरणा वरपुडकर, विठ्ठल रबदडे, व्यंकट डहाळे, व्यंकट तांदळे, सुभाष कदम आदी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. तर ऋषिकेश सकनूर हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून सक्रिय आहेत. मागील 3 वर्षापूर्वी त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून जिल्हा उपाध्यक्ष ही जबाबदारी सांभाळली होती. त्यांचं संघटन कौशल्य, संपर्क व क्षेत्रातील सक्रियतेची दखल घेऊन पक्षानं त्यांना यावेळी जिल्हा सरचिटणीस पदी नियुक्त केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली वाराणसी इथं आयोजित प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याच्या वितरण कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आज परभणीच्या कृषी विज्ञान केंद्रात आयोजित करण्यात आलं. या केंद्रामध्ये आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रशांत भोसले, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र परभणी, तसंच प्रमुख पाहुणे म्हणून कृषी विभाग परभणी येथील अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी परभणी जिल्ह्यातल्या 250 शेतकरी व शेतकरी महिला व युवकांची उपस्थिती होती. आयटक संघटनेच्या वतीनं परभणी इथं आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांचा आनंदी मेळावा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट रोजी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला. या मेळाव्यात आशा व गटप्रवर्तक महिला कर्मचारी यांच्या विविध मागण्यांबाबत राज्याच्या आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना साकडं घालण्यात आलं. आरोग्यमंत्री बोर्डीकर यांनी आशा सेविकांचं सेवानिवृत्ती वय 65 वर्ष करण्याच्या मागणीवर सकारात्मक विचार करू असं सांगितलं. या मेळाव्यात समता कदम, रमा बावळे, संजीवनी स्वामी, शिवमा पांचाळ, कोमल कळे, मंडोदरी जोगदंड आदींची उपस्थिती होती. मागील सरकारच्या काळात मराठा समाजाच्या विविध प्रश्नांसंदर्भात मंत्रिमंडळ उपसमिती नेमली होती. सध्याचं सरकार स्थापन झाल्यापासून मंत्रिमंडळ उपसमिती नेमली नसल्यानं आता आरक्षण केसकडे कोणाचंही गांभीर्यानं लक्ष नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. त्यामुळे सर्व विषय हाताळणारी मंत्रिमंडळ उपसमिती तातडीने नेमावी अशी मागणी मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी धाराजी भुसारे, सोपान शिंदे, संदीप गव्हाणे, भानदास नागा नरसापूरकर, गजानन देशमुख, वैशाली जाधव, विशाल धनपुरे, भास्कर जांभरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सावता सेना या सामाजिक संघटनेच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात गारदेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मुंजाजी गोरे, मोनिका कदम, दिवाकर काकडे, भारत आगरकर, राजकुमार हट्टेकर, मनोज कराळे, राम जाधव, रवी डुबे, संतोष इखे, सुशील सोशे, शंकर काळे आदींची उपस्थिती होती.
तळागाळातील जनमानसात संपर्क आणि सामाजिक शैक्षणिक कार्यासोबतच संघटनात्मक पक्षबांधणीत बूथपासून सक्रिय योगदान देणारे भीमराव वायवळ यांची आज भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल मित्रपरिवाराच्या वतीनं त्याचं अभिनंदन करण्यात आलंय. केंद्र आणि राज्य शासनाच्या अनेक योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या. यात सुकन्या योजना, जनधन योजना, लाडकी बहीण योजना, उज्ज्वला गॅस, आवास योजना, रमाई घरकुल योजना मिळवून देण्याचं त्यांनी काम केले. बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि मंडळाध्यक्ष म्हणून पक्ष पातळीवर त्यांनी संघटनात्मक काम केल्याबद्दल पालकमंत्री मेघना बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकर, संजय कोडगे, सुरेश भुमरे यांनी भारतीय जनता पार्टी जिल्हा ग्रामीण सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती केलेली आहे. महसूल सप्ताहानिमित्त गंगाखेड इथं आज 2011 पूर्वी शासकीय जमिनीवर घरासाठी असलेल्या अतिक्रमणाची जागा घरकुल मंजूर करून देण्यासाठी नियमित करण्यासाठीचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये पात्र लाभार्थ्यांना PTRचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, नायब तहसीलदार गंगाखेड, नगर परिषद अधिकारी, महसूल मंडळाधिकारी, तलाठी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. वाहनाच्या किमतीच्या व्यतिरिक्त विमा, ॲक्सिडेंट वॉरंटी, कोटिंग आणि एक्सेसरीजसाठी अतिरिक्त रक्कम आणि RTO शुल्कापोटी जादा रक्कम उकळल्याबद्दल येथील होंडा या कंपनीच्या आशापुरा मोटर्स या डीलरला येथील ग्राहक न्याय तक्रार निवारण आयोगानं अतिरिक्त रक्कम व्याजासह परतीचे तसेच मानसिक त्रासापोटी 20,000 रुपये आणि तक्रारीच्या खर्चापोटी 15,000 रुपये द्यावेत, तसंच ग्राहक संरक्षण निधीमध्ये 1 लाख रुपये दंड भरावा असे आदेश दिले आहेत. पूर्णा तालुक्यातल्या धानोरा काळे येथील शेतकरी सोनाजी पारडे यांनी याबाबत ग्राहक न्यायमंचामध्ये तक्रार दाखल केली होती. महसूल विभागानं यावर्षी महसूल दिनापासून 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीत राज्यभरात महसूल सप्ताह साजरा करण्यात यावा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यात महसूल विभागाच्या वतीनं 7 ऑगस्टपर्यंत पुढील प्रमाणे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 3 ऑगस्ट रोजी पानंद शिवरस्त्याची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावणं, तर विशेष कार्यक्रमाचं आयोजन तहसील कार्यालय पूर्णा इथं करण्यात आले. 4 ऑगस्ट रोजी शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळनिहाय राबविणं, तर विशेष कार्यक्रमाचं आयोजन पाथरीच्या तहसील कार्यालयात करण्यात आलं आहे. 5 ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून DBT करून अनुदानाचं वाटप करणे याचं विशेष कार्यक्रमाचं आयोजन परभणीच्या तहसील कार्यालयात करण्यात आलं आहे. 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवर अतिक्रमण निष्कासित करणं व त्या अतिक्रमणमुक्त करणे, त्याचबरोबर शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार निर्णय घेणं याबाबतच्या विशेष कार्यालयाचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालय इथं करण्यात आलेलं आहे. तर 7 ऑगस्ट रोजी एम सँड धोरणाची अंमलबजावणी करणं आणि नवीन मानकाप्रमाणे धोरणात्मक पूर्णत्वास नेणं आणि महसूल सप्ताह सांगता समारंभाचं आयोजन तहसील कार्यालय गंगाखेड या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सेवानिवृत्त प्राध्यापकाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून नवीन कार्यरत प्राध्यापकांनी आपलं कर्तव्य पार पाडावं असं मत ज्ञानोपासक शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माजी मंत्री गणेशराव दुधगावकर यांनी व्यक्त केलं आहे. ज्ञानोपासक महाविद्यालयातल्या प्राध्यापक RB मुळे, प्राध्यापक SR Padgan, प्राध्यापक CP Maku, प्राध्यापक VT Patil, प्राध्यापक AD Samale, प्राध्यापक GR Pawar, प्राध्यापक VB Rabbewar, प्राध्यापक NM Andurkar, प्राध्यापक MD Shejul, HS Garudi, DS Raut, PN Bhosale, GB Dudhgaonkar, Suresh Ridla या सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आयोजित सेवागौरव समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी संस्थेच्या सचिव डॉक्टर संध्या दुधगावकर, सहसचिव समीर दुधगावकर हेही व्यासपीठावर उपस्थित होते. यशस्विनी महिला मंचाच्या वतीनं श्रावण मासानिमित्त शहरात महिलांना बेल वृक्ष रोपांचं वाटप करण्यात आलंय. संपूर्ण महिनाभर हा उपक्रम सुरू राहणार असून मागेल त्याला ही रोपं दिली जाणार असल्याची माहिती यशस्विनी महिला मंचाच्या अध्यक्षा डॉक्टर संप्रिया राहुल पाटील यांनी दिली आहे. यशस्विनी महिला मंचाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. महिलांसाठी आरोग्य शिबिर, बचत गटाचे विक्री व प्रदर्शन भरवले जात आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी विविध स्पर्धा देखील घेतल्या जातात. नुकत्याच घेतलेल्या मेहंदी स्पर्धेत शहरातील महिलांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. आता श्रावण महिना सुरू झाला असून यानिमित्त पर्यावरण संवर्धन आणि बेलवृक्षाचं धार्मिक महत्त्व लक्षात घेता मंचाच्या वतीनं शहरातील विविध प्रभागांमध्ये बेल रोपाचं वाटप सुरू करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.